डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ, अहमदाबाद, गुजरात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुक्त विद्यापीठ, जयपूर, राजस्थान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुक्त विद्यापीठ, विधी विद्यापीठ, सोनीपत, हरियाणा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ, दिल्ली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ, लखनौ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ, मुझफ्फरपूर, बिहार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ, कोलकाता, पश्चिम बंगाल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी विज्ञान विद्यापीठ, सामाजिक न्याय विद्यापीठ, महू, मध्य प्रदेश. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुक्त विद्यापीठ, हैदराबाद, आंध्र प्रदेश. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ, श्रीकाकुलम, आंध्र प्रदेश. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ, चेन्नई, तामिळनाडू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ, बेंगलुरू, कर्नाटक. आणि त्यानंतर महाराष्ट्रातील दोन विद्यापीठांना बाबासाहेबांचं नाव आहे. त्यापैकी पहिलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रविज्ञान विद्यापीठ, लोणेरे, रायगड आणि एक आपलं मराठवाड्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ. अरे, एकही जण इथे जन्मास आला नाही, पैदा झाला नाही, ज्याची नावं या भारतातील 15 विद्यापीठांना आहे. एकमेव माझा बाप आहे ज्यांच्या नावाने या भारतात 15 विद्यापीठ आहेत. कॉलेज, महाविद्यालय, शाळा किती असतील याची गिनतीच नाही. या भारताच्या बाहेर किती युनिव्हर्सिटीज असतील आणि तिथे कशा पद्धतीने बाबासाहेबांना मान दिला जात असेल याचा तर हिशोबच नाही हो. तुमच्यापेक्षा जास्तच मान सन्मान तिथे माझ्या बापाला मिळतो.